Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. लाडक्या बहिणींचा जानेवारीचा हप्ता कधी येणार? महत्त्वाची अपडेट आली आहे समोर, जाणून घेऊया या बातमीमध्ये सविस्तर. महायुती सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेची कायम चर्चा होते. याच योजनेमुळे महायुती सरकार पुन्हा सत्तेत आले असेही बोललं जातंय. डिसेंबर महिन्यापर्यंत या योजनेचा लाभ तब्बल दोन कोटीहून अधिक महिलांनी घेतलाय. आत्तापर्यंत सर्व हप्ते वेळेवर आले, मात्र आता जानेवारीचे पंधरा दिवस संपल्यानंतर देखील जानेवारीचा हप्ता कधी येणार हा प्रश्न आता विचारला जाऊ लागला आहे. महायुती सरकारने जुलै दोन हजार चोवीसला या योजनेची घोषणा केली होती. जुलैपासून डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत प्रत्येकी दीड हजार रुपयांप्रमाणे नऊ हजार रुपये महिलांच्या खात्यात जमा झाले आहे. राज्यातील सुमारे सव्वा दोन कोटी महिला या योजनेचा लाभ घेत असल्याचे शासकीय आकडेवारीनुसार समोर आले आहे. आता या महिन्यात म्हणजेच जानेवारीत येणारा हप्ता हा सातवा हप्ता असेल, मात्र अजून या हप्त्याबाबत माहिती समोर आलेली नाही. जानेवारी महिन्यात येणारा सातवा हप्ता कदाचित सव्वीस जानेवारी नंतर येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. काही दिवसांपूर्वी मंत्री आदिती तटकरे यांनी ज्या महिला लाभार्थ्यांबाबत तक्रारी आल्या आहेत त्यांचे अर्ज तपासणी करण्याचे काम सुरू असल्याचे सांगितले होते. त्यामुळे जानेवारीत काही महिला लाभार्थी कमी होतील असेही सांगितले जात आहे. पात्र महिलांच्या खात्यात सव्वीस जानेवारीनंतर पैसे जमा होण्यास सुरुवात होईल असं देखील बोललं जात आहे. विधानसभेच्या घोषणापत्रात महायुती सरकारने महिलांना मिळणाऱ्या दीड हजारांचा हप्ता एकवीसशे रुपये करण्याचे आश्वासन दिले होते. महायुती सरकार पुन्हा सत्तेत आल्यावर महिलांना एकवीसशे रुपये कधी मिळणार या चर्चा सुरू झाल्या. मात्र मध्यंतरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महिलांना एकवीसशे रुपये नक्की मिळतील असे पुन्हा एकदा सांगितले होते. मात्र महिलांना एकवीसशे रुपये मिळण्यासाठी मार्चपर्यंत वाट पाहावी लागेल असेही सांगितले जात आहे. धन्यवाद.